नमस्कार. नवीन वर्षाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. नवीन वर्षाची सुरुवात मराठी महिना पौष या महिन्याने होत असते आणि याच महिन्यात पहिला सण येतो तो म्हणजे मकर संक्रांत. मकर संक्रांत हा सण अख्ख्या भारतामध्ये अगदी उत्साहाने साजरा केला जातो. या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला या वर्षीची मकर संक्रांत कोणत्या रंगावर आहे, कोणत्या रंगाच्या बांगड्या घालायच्या, कोणत्या रंगाची साडी नेसायची, तसेच कोणकोणते नियम पाळायचे, कोणती कोणती कामे करायची याविषयीची संपूर्ण माहिती मी या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. तसेच मकर संक्रांतीचे 3 दिवस भोगी, संक्रांत आणि किंक्रांत या तीनही दिवसांची माहिती देखील मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. तर माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, तसेच आपल्या मित्रमैत्रिणींना देखील शेअर करा. व्हिडिओ संपूर्ण बघा म्हणजे पूर्ण माहिती कळेल. तर सुरुवात करूया व्हिडिओला. वर्ष 2025मध्ये मकर संक्रांत 14 जानेवारी मंगळवारी साजरी केली जाणार आहे. यावेळी सकाळी 8:55 सूर्य धनु राशीतून मकर राशीमध्ये प्रवेश करणार आहे. यामुळे 14 जानेवारीला मकर संक्रांत साजरी केली जाणार आहे. यावर्षी मकर संक्रांतीचा पुण्यकाळ सकाळी 8:54 ते संध्याकाळी 4:54 असणार आहे. देवीचे वाहन आहे वाघ. वासासाठी तिने जाईचे फूल घेतले आहे. उपवाहन घोडा आहे. ती पायस भक्षण करीत आहे. जातीने सर्प आहे. देवीने पिवळे वस्त्र परिधान केले आहे. मोती धारण केला आहे. तिचे शस्त्र गदा आहे. वार नाव व नक्षत्र नाव महोदरी आहे. केशराचा टिळा लावलेला आहे. वयाने कुमारी आहे आणि ती पूर्वेकडून पश्चिमेकडे जात आहे. तसेच ती वायव्येकडे पाहत आहे. मकर संक्रांतीचे फल असे आहे की देवीने ज्या वस्तू परिधान केल्या आहेत त्या वस्तू महाग होतील. संक्रांत जेथून आली आहे तेथे सुखप्राप्ती होते. तसेच ती ज्या दिशेला जात आहे तिकडे संकट येते. तसेच ती ज्या दिशेला पाहत आहे तिकडे देखील संकटच असते. तर संक्रांत येणे हा वाक्प्रचार त्यासाठीच वापरला जातो. मकर संक्रांतीच्या सकाळी ब्रह्ममुहूर्तावर स्नान करणे शुभ मानले जाते. आंघोळीच्या पाण्यात गंगाजल आणि तुळशीची पाने टाकून स्नान करावे. आंघोळीनंतर नवीन कपडे घाला.
त्यानंतर तांब्याच्या भांड्यात पाणी भरून सूर्यदेवाला अर्पण करा. त्यामध्ये कुंकुम, तांदूळ आणि तीळ मिसळा. सूर्यदेवाच्या मंत्राचा जप करावा. लाल फुले, उदबत्ती, दिवा, नैवेद्य, तिळाचे लाडू इत्यादींचा नैवेद्य अर्पण करा. मकर संक्रांतीच्या दिवशी दान करणे शुभ मानले जाते. या दिवशी सूर्यदेवाची पूजा केल्याने आरोग्य आणि समृद्धी वाढते. सूर्यदेवाची या दिवशी विशेष पूजा केली जाते. सूर्यदेव मकर राशीत प्रवेश केल्यानंतर दिवस मोठे होऊ लागतात. हा सण नवीन पिकाच्या आगमनाचेही प्रतीक आहे. या दिवसापासून सूर्य उत्तरायणात होतो, म्हणजे सूर्य दक्षिणायनातून उत्तरायणाकडे जाऊ लागतो, जे सकारात्मक ऊर्जा आणि आनंदाचे प्रतीक मानले जाते. शास्त्रानुसार मकर संक्रांतीला काळा रंग शुभ मानला जातो, पण दरवर्षी मकर संक्रांतीला एक कुठला तरी रंगाची साडी किंवा ड्रेस घातला जात नाही. शास्त्रानुसार मकर संक्रांतीला देवी ज्या रंगाच्या साडीमध्ये विराजमान होते त्या रंगाची साडी संक्रांतीमध्ये नेसायची नसते. देवीने परिधान केलेल्या रंगाची साडी ही मकर संक्रांतीमध्ये इतरांनी नेसणे अशुभ मानले जाते. पण त्यापूर्वी यंदा काळ्या रंगाच्या साडीसह कोणत्या रंगाची साडी नेसणे शुभ मानले गेले आहे ते पाहूया. महिलांनी यंदा मकर संक्रांतीला काळ्या रंगाच्या साडीशिवाय हिरवी, लाल, गुलाबी, केशरी रंगाची साडी नेसू शकता. 2025मध्ये मकर संक्रांतीला यंदा देवी पिवळ्या रंगाची साडी परिधान करून येणार आहे. त्यामुळे यंदा पिवळ्या रंगाची साडी नेसायची नाही. त्याशिवाय मकर संक्रांतीला हिरव्या किंवा लाल रंगाच्या बांगड्या घालाव्यात. मकर संक्रांतीला बांगड्या भरताना एका हातात एक बांगडी अधिक घालावी. त्याशिवाय मकर संक्रांतीला लाखेच्या बांगड्यांनाही महत्त्व आहे. मकर संक्रांतीचा हा सण एकूण 3 दिवस चालू असतो. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी असते. त्या दिवशी आपल्याला ज्या बाजारात अवेलेबल असतील त्या भाज्यांची मिक्स भाजी बनवायची असते. त्याला काही ठिकाणी खेंगाट असं म्हणतात, तर काही ठिकाणी भोगीची भाजी असे देखील म्हटले जाते. तर हे याच्यासाठी करायचे असते की तुम्हाला सगळ्या प्रकारचे व्हिटॅमिन्स मिळावेत, सगळ्या प्रकारच्या भाज्या खाल्ल्या जाव्यात, म्हणून ह्या भोगीसाठी ती भाजी केली जाते. आणि त्या भाजीबरोबरच आपण बाजरीची भाकरी करतो, त्याला देखील तीळ लावले जातात. तर तीळ कशासाठी खायचे, तर थंडीमध्ये उष्णता आपल्या शरीरात राहावी, चांगल्या पौष्टिक पदार्थ खाल्ले जावेत म्हणून तिळाचा समावेश आपण आहारात करत असतो. आणि संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रांत असते. तर किंक्रांतीच्या दिवशी हा जो आपण ववसा केलेला असतो तो दुसऱ्या दिवशी आपल्याला एकमेकींच्या परत ओट्या भरायच्या असतात, हळदी कुंकू करायचे असते आणि त्याचा त्यासाठी उपयोग करायचा असतो. आणि तसेच त्या दिवशी आपण बोर स्नान देखील घालतो. 5 वर्षापर्यंतच्या बालकांना आपण बोर स्नान घालतो. तर यामध्ये बोर असतात, चॉकलेट्स असतात, बिस्किट्स असतात. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे वेगवेगळे खाण्याचे पदार्थ लहान मुलांना जे आवडतील ते टाकत असतात. तिळगुळ असतात, मुरमुरे असतात आणि 5 स्त्रियांना बोलवून त्यांना हळदी कुंकू देऊन ते बालकाच्या डोक्यावर आपण आठव्याने ते सगळे पदार्थ टाकायचे असतात. आणि मग लहान मुलं जी जमलेली असतात तर ती त्याच्यातले सगळे पदार्थ ज्यांना जे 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 आवडतं, जे भेटतं तर ते ते उचलत असतात. तर त्यात एक वेगळाच आनंद असतो, एक उत्साह असतो आणि यासाठीच हे सण असे साजरे केले जातात. सगळ्यांना एकमेकांच्या जवळ येता यावं, सानिध्यात राहता यावं, एकमेकांच्या ओळखी व्हाव्यात, यासाठी हे सण आपल्या परंपरेने चालू केले आहेत.
तर या व्हिडिओच्या माध्यमातून मी संक्रांतीविषयीची संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. संक्रांतीच्या तीनही दिवसांची माहिती मी या व्हिडिओद्वारे तुम्हाला सांगितली आहे. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. परत भेटू पुन्हा अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत खुश रहा. धन्यवाद.